नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कल्पतरू पॅटर्नच्या या ऑफिशियल चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण सॅटमधील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ब्रह्मास्त्र या टेस्ट सिरीजमधील काही महत्त्वाचे, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. आणि या महत्त्वाच्या प्रश्नामध्ये पहिला जो अध्याय आहे तो आहे सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, तर आपल्या या ऑफिशियल चॅनलवर येऊन पुढील येणाऱ्या भविष्यातील प्रश्नांचे स्पष्टीकरण आपल्याला सांगण्यात येणार आहे या चॅनलच्या माध्यमातून. तर आज आपण पहिला प्रश्न पाहणार आहोत आणि या पहिल्या प्रश्नामध्ये हा प्रश्न वारंवार विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचा पहिलं आपण संदर्भ बघणार आहोत. सन 2011च्या गणनेनुसार पृथ्वीवरील जमीन व समुद्रामधील सजीव मिळून सुमारे किती दशलक्ष जाती आतापर्यंत ज्ञात आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन आहे आपल्याकडे 57 दशलक्ष, 67 दशलक्ष, 77 दशलक्ष आणि शेवटचा ऑप्शन आहे 87 दशलक्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, 2011च्या गणनेनुसार पृथ्वीवरील जमीन व समुद्रामधील सजीव हे एकूण 87 दशलक्ष इतके आहेत. तर हा ड प्रश्न तुमचा बरोबर आहे आणि असणार आहे. या प्रश्नानुसार आता आपण पुढच्या प्रश्नावर जाणार आहोत लगेच, आणि तो प्रश्न आहे सजीवांमधील साम्य व फरक लक्षात घेऊन त्यांचे गट व उपगट बनवण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा वारंवार आलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, परत तुम्हाला सांगतो, साम्य व फरक, गट व उपगट बनवण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? सजीव म्हटल्यानंतर इथे ऑप्शनमध्ये पहा तुम्ही, सजीव म्हटल्यानंतर ऑप्शनमध्ये बघायचं, ऑप्शनला बरोबर वाचायचं. बघा, अनुकूल जैव विविधता, जैविक वर्गीकरण आणि जीवन पद्धती. आता इथे बघा, साम्य व फरक, साम्य फरक हे सजीवाच्या जैविक वर्गीकरणानुसार होत असतात आणि म्हणून याचं उत्तर जो आहे तो आहे बेटा जैविक वर्गीकरण. त्यानंतर तिसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न पंचसृष्टी वर्गीकरण पद्धतीसाठी RH Whittaker यांनी पेशीच्या जटिलतेनुसार म्हणजे कॉम्प्लेक्सिटीनुसार कोणता मापदंड विचारात घेतला आहे? बघा, हा प्रश्न नेहमी तुम्हाला कन्फ्यूज करू शकतो, कारण की इथे शब्द आलेला आहे बेटा जटिलतेनुसार म्हणजे कॉम्प्लेक्सिटी. ओके, बघा आता RH Whittaker यांनी सजीवांची जी जटिलतेनुसार वर्गीकरण त्यांनी केलं होतं त्यामध्ये आदिकेंद्रकी ते दृश्य केंद्रकी असं त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे. बघा काय म्हटलं त्यांनी, आदिकेंद्रकी व दृश्य केंद्रकी.
विद्यार्थी मित्रांनो, तसंच चौथा प्रश्न आहे. हा प्रश्न बघा, तुम्हाला मी आत्ता सांगितलं की बाबा जटिलतेनुसार, त्या प्रश्नामध्ये मागच्या प्रश्नामध्ये सुद्धा जटिलतेनुसार हा प्रश्न आलेला होता आणि इथे सुद्धा जटिलतेनुसार आहे. पण इथे शब्द कोणता आलाय बेटा? प्रकार. पहा, प्रश्न पूर्ण वाचायचं आणि व्यवस्थित वाचायचं. व्हिटाकर यांनी वर्गीकरणासाठी सजीवांच्या जटिलतेनुसार कोणते प्रकार विचारात घेतले आहे? याच्या अगोदरच्या प्रश्नामध्ये शब्द कोणता होता बेटा? मापदंड होता, क्रायटेरिया होता. इथे त्यांनी काय विचारलं बेटा? टाइप्स. आता यामध्ये आपल्याला काय पाहायचं बेटा? टाइप्स बघायचं आहे, प्रकार बघायचे आहेत. तर प्रकारानुसार, टाईपनुसार त्यांनी एकपेशीय व बहुपेशीय सजीव असं त्यांनी प्रकार सांगितलेला आहे. प्रश्नामध्ये ऐका परत, त्यांनी जटिलतेनुसार मापदंड विचारलाय का बेटा? नाही. त्यांनी काय विचारलं बेटा? प्रकार विचारलाय. म्हणून प्रकारानुसार त्यांनी दोन प्रकार सांगितले, एकपेशीय सजीव आणि बहुपेशीय सजीव, युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम आणि मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. म्हणून त्याचं उत्तर आहे बेटा क, एकपेशीय आणि बहुपेशीय सजीव. तसंच पाचवा प्रश्न, व्हिटाकर यांच्या वर्गीकरण पद्धतीनुसार कशामध्ये? कवकामध्ये पोषणाचा कोणता प्रकार आढळतो? म्हणजे व्हिटाकर, RH Whittaker यांनी पंचसृष्टी मांडली होती. मोनेरा, प्रोटिस्टा आणि फंगी म्हणजेच कवक, त्यानंतर वनस्पती आणि प्राणी. तर इथे तिसरा जो सृष्टी होती, तिसरी जी सृष्टी आहे ती कोणती आहे बेटा? कवक आहे. तर कवक हे कोणते आहेत, त्यांच्यामध्ये पोषणाचा, पोषण म्हणजे ते कशावर, कोणत्या पद्धतीनुसार त्यांचं न्यूट्रिशन आहे, कोणत्या पद्धतीनुसार ते जीवन जगतात, ते स्वयंपोषी आहेत की परपोषी आहे, असा इथे सांगण्यात आलेलं आहे. पहा मग आता इथे प्रश्नामध्ये पहा, मग त्यांच्यामध्ये प्रकाश संश्लेषण होतो का? नाही होत. ते भक्षण करतात, हे बी बरोबर आहे, परंतु इथे त्यांनी काय म्हटलं? पोषण, पोषणाचा कोणता प्रकार आढळतो, पोषणाचा प्रकार विचारलाय त्यांनी. मग आता तर ते क म्हणजेच मृतोपजीवी, म्हणजेच डेड ऑर्गॅनिक मॅटरवर आपलं स्वतःचं जीवन व्यतीत करतात. म्हणजे एखादा ऑर्गॅनिक मॅटर किंवा एखादा सजीव जेव्हा मृत पावतो आणि मृत पावल्यानंतर त्याला असंच वातावरणामध्ये जसं आहे तसंच ठेवलं जातं आणि त्यानंतर त्यामध्ये कवक तयार होतात, बुरशी तयार होतात आणि ती बुरशी त्याला कुजवतात, म्हणजेच फर्मंटेशन करतात त्याचं. ओके, तर ते कवकामध्ये मधला जो आहे ते मृतोपजीवी आहे, मृतोपजीवीवर ते जगतात, म्हणून त्यांना आपण परपोषी सुद्धा म्हणू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, स्वयंपोषी तर नाहीच आहे, कारण की त्यांच्यामध्ये क्लोरोफिल पिगमेंट नाही आहे, म्हणजे हरित लवके नाही आहे त्यामध्ये, कवकामध्ये हरित लवकेचा काही प्रकार नाही आहे, है ना. त्यांच्यामध्ये प्रकाश संश्लेषण होत नाही, कारण की हरित लवके नाही तर प्रकाश संश्लेषण होणार आहे का बेटा? नाही होत, ते वनस्पतीमध्ये होत असतात. ओके, ठीक आहे.
पुढचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे सहावा प्रश्न. हा प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात आलेला आहे, म्हणून हा प्रश्न थोडा लक्षपूर्वक ऐका. व्हिटाकर यांच्या वर्गीकरणाच्या जीवन पद्धतीनुसार, सजीवांच्या वर्गीकरणाच्या जीवन पद्धतीनुसार वनस्पतीचा समावेश कोणत्या गटात होतो? वनस्पतीचा समावेश म्हटलंय. 5 सृष्टी त्यांनी सांगितली होती, Monera, Protista, Fungi, plant and animal. तर आता इथे प्रश्न काय आहे की व्हिटाकर यांच्या सजीवांच्या वर्गीकरणाच्या जीवन पद्धती, म्हणजे जीवन कसं व्यतीत करतात ते, जीवन पद्धती त्यांची कशी आहे, ओके, त्यानुसार वनस्पतीचा समावेश कोणत्या गटात होतो? वनस्पती म्हणजे काय रे बाबा? स्वयंपोषी. मग जे पदार्थ स्वयंपोषी आहेत तर ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, म्हणून त्यांना आपण ते स्वतःचं अन्न स्वतः तयार केलं याचाच अर्थ असा आहे की ते उत्पादक आहेत, म्हणून ते विघटक आहे का वनस्पती? नाही. विघटक कोण असतात? विघटक बघा इथे हा जो विघटक शब्द आहे ना, विघटक शब्द, विघटक कोण असतात बघा, विघटक असतात कवक व जीवाणू. कवक व जीवाणू हे मुख्य विघटक असतात. हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे की तुम्हाला असे सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात की बाबा पुढीलपैकी कोणते घटक विघटक म्हणून आहेत. मुख्य विघटक म्हणून कवक व जीवाणू म्हणजेच फंगी आणि बॅक्टेरिया यांचा मुख्यतः समावेश होतो. त्यानंतर वनस्पती भक्षक आहेत का बेटा? एक्सेप्शन is everywhere, म्हणजे अपवाद हा सगळीकडे असतो. काही वनस्पती अशा आहेत की ते इन्सेक्टला खातात, कीटकांना खातात, परंतु 99.9% ज्या वनस्पती आहेत ह्या वनस्पती सगळ्या स्वयंपोषी आहेत आणि ते अन्न तयार करतात, म्हणजेच ते उत्पादक आहेत, ते भक्षक नाही आहेत आणि अन्नासाठी ते दुसऱ्यावर अवलंबून नसतात, म्हणजे याचा अर्थ ते परपोषी बी नाही आहेत, म्हणून याचा उत्पादक हा उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, व्हिटाकर यांनी वंशानुवांशिक संबंधावरून कोणत्या क्रमावर केलेले आहेत? म्हणजेच बघा वंश, हे शब्द कोणता आहे वेळेला? वंश, आणि दुसरा शब्द आहे ते संबंध. इथेच या प्रश्नाचं उत्तर सापडते, बघा लक्ष द्या. व्हिटाकर यांनी वंशानुवांशिक संबंधावरून कोणत्या क्रमावर केलेले आहेत? परपोषी ते स्वयंपोषी, आदिकेंद्रिकी ते दृश्यकेंद्रकी. आपण याच स्लाइडमध्ये पाहिलं होतं अगोदरच्या स्लाइडमध्ये की बाबा RH Whittaker यांनी सजीवांची जे जटिलतेनुसार वर्गीकरण केलं होतं आणि मग जटिलता म्हणजे काय आलं बेटा, तिथे संबंध आलं. मग या संबंधावरून त्यांनी आदिकेंद्रकी व दृश्य केंद्रकी, अर्थात आदिकेंद्रकी पासून दृश्य केंद्रकीपर्यंत सजीवांचं यशस्वीरित्या त्यांनी वर्गीकरण केलं आणि इथेच त्यांनी तेच क्रम ठरवले. म्हणजे पहिले आदिकेंद्रकी आले, त्यानंतर दृश्य केंद्रकी आले, म्हणजे पहिले एक आले त्यानंतर दोन आले. म्हणजेच सगळे आदिकेंद्रकी हे एकपेशीय असतात, आणि दृश्य केंद्रकीमध्ये एक पेशीय बी आहे आणि बहुपेशीय बी आहे, हे तुम्हाला लक्षात असायला पाहिजे. ठीक आहे. आता उत्पादक ते भक्षक नाहीये, हे तर आपण पाहिलंच नाहीये. म्हणजे उत्पादक ते भक्षक हे कोण असतं बाबा? उत्पादक कोण आहे बेटा? तुम्हाला पुढच्या वर्षी नववीमध्ये हा उत्पादक ते भक्षक नावाचा तुम्हाला एक चॅप्टर मिळतो, त्या चॅप्टरमध्ये आपण ते पाहणार आहोत पुढे. परंतु आता सरळ पेशी व जटिल पेशी असाही त्यांनी उल्लेख केलेला नाहीये. मुख्य जो उत्तर आहे त्याचा तो आहे आधी केंद्रकी ते दृश्य केंद्रकी. क्रम हा शब्द इथे महत्वाचा आहे, त्या क्रमानुसार याचं उत्तर आधी केंद्रकी ते दृश्य केंद्रकी आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पंचसृष्टी वर्गीकरण पद्धतीत आदी केंद्रकी म्हणजेच प्रोकॅरियोटिक सजीवामध्ये कोणत्या सृष्टीचा समावेश होतो? बघा शब्द ऐका एकदा, पंचसृष्टी, पाच सृष्टी आहेत, त्याच्यापैकी पहिली सृष्टी आहे ना. ओके, वर्गीकरण पद्धतीनुसार आदी केंद्रकी म्हणजे प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम्स कोणते आहेत? दोन क्लासिफिकेशन आहे, प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक. तर पहिलं सृष्टी कोणाची आहे मग आता बघा, ते प्रोकॅरियोटिक म्हटल्यानंतर तुमचं पहिलंच आधी म्हणजेच पहिले, म्हणजेच पहिलं कोण आहे मग आपलं मोनेराच उत्तर असायला पाहिजे. मोनेरा म्हणजेच काय? सगळे जीवाणू कुठे आढळतात? सगळे जीवाणू कुठे असतात? कोणत्या सृष्टीमध्ये असतात? मोनेरामध्ये असतात. सगळे जीवाणू, जेवढे काही बॅक्टेरियाज आहेत हे सगळे बॅक्टेरिया तुम्हाला किंगडम मोनेरामध्येच आढळतात. म्हणजेच सृष्टी कोणती? Kingdom Monera. Okay, मग प्रोटिस्टा, प्राणी आणि वनस्पती हे प्रोकॅरियोटिक आहे का बेटा? नाही आहेत. हे तिन्ही दृश्य केंद्रकी आहेत. हे कोणते आहे बेटा? हे दृश्य केंद्रकी आहे. हे तीनही दृश्य केंद्रकी आहेत. याच्यामध्ये एक पेशी आणि बहुपेशी असं सुद्धा वर्गीकरण आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये वेगळा घटक ओळखा हेच ऑप्शन आले तुम्हाला, आणि तुम्हाला विचारण्यात आलं की सजीवांच्या क्रमानुसार वेगळा घटक ओळखा, तर तुमचं सरळ उत्तर आलं पाहिजे की बाबा याच्यामधला वेगळा घटक कोणता, कारण की हे जे जीवाणू आहेत हे आधी केंद्रकी आहेत आणि हे तिन्ही बी काय आहे? दृश्य केंद्रकी आहे. म्हणजे वेगळा घटक सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, म्हणून प्रश्नाला बरोबर वाचायचं. नववा प्रश्न आहे बघा, दृश्य केंद्रकी म्हणजेच युकॅरियोटिक आणि एकपेशीय सजीव कोणत्या सृष्टीत समाविष्ट आहेत? बघा आत्ताच आपण बोललो, डिस्कस केलं, आत्ताच मागच्या स्लाइडमध्ये आपण आठव्या प्रश्नामध्ये बघितलं, त्या आठव्या प्रश्नाला आपण बरोबर वाचलं म्हणून याचं उत्तर आपल्याला इथेच सापडतो. पहा बघा, दृश्य केंद्रकी आणि एकपेशीय सजीव कोणत्या सृष्टीत समाविष्ट होतात किंवा आहेत? बघा आता मोनेरामध्ये दृश्य केंद्रकी आहे का रे बाबा? नाही आहे. ते तर आपण आताच बघितलं की बाबा ते काय आहे? आधी केंद्रकी आहे, म्हणजे हा उत्तर आपलं नाही आहे. दुसरं पहा, कवके. आता कवके युनिसेल्युलर बी आहे आणि मल्टीसेल्युलर बी आहे, पण आपल्याला प्रश्न काय विचारला आहे? दृश्य केंद्रकीमध्ये एकपेशीय सजीव, एकपेशीय सजीव हे कोणते आहेत? कोणत्या सृष्टीमध्ये? इथे शब्द कोणता आलेला आहे? सृष्टी. सृष्टी म्हणजे किंगडम. त्यांनी सब डिव्हिजन हा शब्द किंवा उपसंघ हा शब्द वापरला नाही आहे. त्यामुळे याचा जो उत्तर आहे तो कोणता आहे बेटा? प्रोटिस्टा. सजीवांची दुसरी सृष्टी कोणती बेटा? प्रोटिस्टा. या प्रोटिस्टाबद्दल तुम्हाला मी अत्यंत एक महत्त्वाचा टिप सांगतो इथे. असा एकमेव ही सृष्टी आहे की सजीव, सगळे सजीवांचं कनेक्टिंग लिंक म्हणजे जोडणारा दुवा आहे हा. म्हणजे याच्यामध्ये, या प्रोटिस्टामध्ये अमिबा सुद्धा येतो, याच्यामध्ये तुम्हाला ईस्ट सुद्धा पाहायला मिळतं, याच्यामध्ये तुम्हाला प्रोटिस्टामध्ये तुम्हाला युग्लिना सुद्धा पाहायला मिळतं. युग्लिना नावाचा सजीव तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतो. आता जो हा अमिबा आहे हा प्राण्यासारखा आहे, ईस्ट म्हणजे हा कवकासारखा आहे, इथे कवक आहे, कवकासारखा आहे, आणि युग्लिना हा वनस्पतीसारखा आहे. आणि सगळेच्या सगळे कसे आहे बेटा? एकपेशीय सजीव आहेत. म्हणून सगळे एकपेशीय सजीव जे आहेत, पण कोणते बेटा? दृश्य केंद्रकी, युकॅरियोटिक, हे कोणत्या सृष्टीमध्ये मोडतात? प्रोटिस्टामध्ये मोडतात. सगळेच एकपेशीय सजीव. बघा, लक्ष द्या, सगळेच जीवाणू कुठे कशामध्ये आढळतात? मोनेरामध्ये. आणि सगळेच एकपेशीय सजीव, पण कोणते एकपेशीय सजीव? दृश्य केंद्रकी म्हणजेच युकॅरियोटिक. हे कशामध्ये आढळतात? प्रोटिस्टामध्ये आढळतात. परत एकदा रिकॉल करून सांगतो, लक्ष द्या. सगळेच एकपेशीय जीवाणू हे कोणत्या सृष्टीमध्ये आढळतात? मोनेरामध्ये आढळतात. आणि दुसरा प्रश्न, सगळेच एकपेशीय पण कोणते? युकॅरियोटिक म्हणजेच दृश्य केंद्रकी एकपेशीय सजीव कोणत्या सृष्टीमध्ये आढळतात? तर त्या सृष्टीचं नाव आहे प्रोटिस्टा. हा सगळ्यांना जोडणारा दुवा आहे. याच्या प्रोटिस्टामध्ये तिन्ही अमिबा, फंगस म्हणजे यीस्ट, कवक आणि युग्लिना म्हणजेच वनस्पतीसारखं बिहेवियर आहे, त्याचा स्वभाव आहे. हे सगळ्यांचं जोडणारा दुवा आहे, कनेक्टिंग लिंक आहे. हा लक्षात असू द्यायचं, नेहमी हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो.